नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, आज आपण खूप छान गोष्ट ऐकणार आहोत. आज आपल्या गोष्टीचे नाव आहे आईचे प्रेम. बाळा, एकदा एका परीने जाहीर केले की ज्या प्राण्याचे पिल्लू सर्वात सुंदर असेल त्याला मी छान बक्षीस देईल. हे ऐकून सर्व प्राणी एका ठिकाणी जमा झाले. सर्वांनी आपल्याबरोबर आपापली पिल्ले आणलीत. परीने एकामागून एक सर्वांची पिल्लांना पाहिले. तिने माकडीनीच्या पिल्लाचे चपटे नाक पाहून म्हटले, किती कुरूप आहे हे पिल्लू, या पिल्लाला कधीच बक्षीस मिळणारच नाही. परीचे हे बोलणे ऐकून त्या पिल्लाच्या आईला खूप वाईट वाटले. पण बाळा, तिने आपल्या पिल्लाला हृदयाशी धरले आणि ती पिल्लाच्या कानात कुजबुजली, माझ्या लाडक्या बाळा, तू अजिबात मनाला लावून घेऊ नकोस. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझ्यासाठी तू अनमोल आहेस. मला तू खूप प्रिय आहेस. ईश्वर तुला दीर्घायुष्य देवो. बाळा, तुझी आई पण तुझ्यावर खूप प्रेम करते. आई वडिलांचे प्रेम बाळावर निस्वार्थी असते. तुझी आई ही तुझ्यावर तुझ्या जन्माच्या आधीपासनं प्रेम करते. बाळा, हे नेहमी लक्षात ठेव की या जगात तुझ्यावर स्वतःपेक्षा पण जास्त निस्वार्थी प्रेम करणारे फक्त तुझे आई बाबाच आहेत. तुझे पण त्यांच्यावर तेवढेच प्रेम आहे. धन्यवाद.